पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
बेडग येथील एकाच वेळी मोफत तीनशे माता भगिनींना शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले दर्शन. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की भाजपा अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस मोहन वनखंडे व सौ अनिता वनखंडे यांच्या प्रयत्नातून गेल्या दोन वर्षापासून मिरज तालुक्यातील माता भगिनींच्यासाठी तीर्थयात्रेचे आयोजन केले जाते. हजारो माता भगिनींना मोफत तीर्थाटन घडवून आणत असतात. याचप्रमाणे यावर्षीही मोफत तीर्थयात्रेचे आयोजन करून हजारो माता भगिनींना श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर, श्री क्षेत्र गोंदवले तीर्थक्षेत्राचे दर्शन दिले आहे. यावर्षीही श्रावण मासानिमित्त हजारो माता भगिनींना देवदर्शनाचा लाभ दिला. आज बेडग येथून तब्बल तीनशे माता भगिनी तीर्थाटन करण्यासाठी शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवलेसाठी रवाना झाले आहेत. केवळ तीर्थयात्रा न करता त्यांच्या जाण्या येण्याच्या सोयीबरोबरच अल्पोपहार भोजनाचीही उत्तम व्यवस्था वनखंडे दाम्पत्य व वनखंडे परिवाराच्याकडून केली जाते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज बेडग गावातील माझ्या सगळ्या माता भगिनी शिखर शिंगणापूर महादेवालाचं दर्शन आणि श्री क्षेत्र गोंदवले महाराज याच्या दर्शनासाठी निघाले आहेत. हे खरं तर एवढं सगळं नियोजन करणारे माझे सहकारी मित्र, मार्गदर्शक संभाजीराजे पाटील, बाळासाहेब नलवडे, आमचे काल परवापर्यंत दोन वेळा ज्यांनी नियोजन केलं ते पडसलगे मॅडम, त्यांचे मिस्टर. आज हा तिसरा दिवस आहे. पहिल्या वेळेला पडसलगे मॅडमच्या माध्यमातून पाच बसेस आपल्या शिखर शिंगणापूरला गेल्या. कालही नागरगोजे कुडी आणि मला वाटतं इकडं उदयगिरी वस्ती तिथल्याही चार बसेस गेल्या होत्या. आणि असं करत म्हणजे एका गावातून दहा झाल्या, पुरेशी झाल्या. परंतु संभाजीराजांनी सांगितले की मला एक बाडगी पाहिजे. शंभर पन्नास झाले, दोन झाले, शंभर झाले. रात्री मला सांगितलं सर अडीचशे महिला झाले, पाच गाड्या पाहिजेत. परत रात्री बाळासाहेबांचा फोन आला, सर आणखी एक गाडी वाढवायला लागते. म्हटलं गाडी वाढवायची तर व्यवस्था तुम्ही करा, कारण रोज मी बसेस घेऊन जात होतो.